नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्या मुला मुलींना आई किंवा वडील नसेल, म्हणजे दोन्हीपैकी एक पालक नसेल, तर अशा मुला मुलींना शिक्षणासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला बावीसशे पन्नास रुपये अर्थसहाय्य देण्यात येतं. हे अर्थसहाय्य विशेष करून शिक्षणासाठी देण्यात येतं. हे अर्थसहाय्य प्रत्येक महिन्याला मिळत असतं. त्याचबरोबर लाभार्थ्याच्या थेट खात्यामध्ये हे अनुदान हस्तांतरित करण्यात येतं. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, पात्रतेच्या नियम अटी शर्ती कोणकोणत्या आहेत, तर ही माहिती आपण पूर्ण सविस्तरमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तरमध्ये.
मित्रांनो, आपण इथे जाहिरात बघू शकता. ही जाहिरात वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेतून एकल पालक असणाऱ्या मुलांना दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळतात. या योजनेत पूर्वी एक हजार शंभर रुपये मिळत होते, त्यामध्ये आता वाढ करण्यात आली आहे. विधवा, घटस्फोटित महिला तसेच अनाथ बालकांना ही योजना मिळवण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाकडे अर्ज करणे आवश्यक आहे. महिला व एकात्मिक बालविकास विभागाच्या कार्यालयात पंचायत समिती, कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडून अर्ज पूर्ण भरून तालुका स्तरावर तपासून घ्यावा लागतोय. त्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी बालकल्याण समितीसमोर मुलांना समक्ष नेऊन फॉर्म जमा करणे आवश्यक आहे. कोरोनानंतर या योजनेमध्ये मोठी वाढ झालेली आहे. दरम्यान या योजनेत सुरुवातीला अर्जदारांची गृह चौकशी करण्यात येत होती. पालकांचे उत्पन्न एक लाख रुपयापर्यंत असणे आवश्यक आहे. खरोखर गरजू असणाऱ्या कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज, पालकाचे आणि बालकाचे आधार कार्ड झेरॉक्स, त्याचबरोबर शाळेचे बोनाफाईड, उत्पन्नाचा दाखला, पालकाचा मृत्यू झाला असल्यास मृत्यूचा दाखला, त्यानंतर पालकाचा रहिवासी दाखला, मुलांचे बँक पासबुक झेरॉक्स, त्यानंतर मृत्यूचा अहवाल, रेशन कार्ड झेरॉक्स, नंतर विशेष करून घरासमोर पालकांसोबत बालकाचा फोटो लागणार आहे. फोर बाय सिक्स या आकाराचा फोटो लागणार आहे. त्यानंतर मुलांचे पासपोर्ट आकाराचे तीन फोटो सुद्धा लागणार आहे. तर पात्रतेसाठी नियम आणि अटी कोणकोणत्या आहेत तर ते आपण बघणार आहोत. एकल पालक म्हणजे ज्या मुलांचे आई किंवा वडील वारले आहेत अशा एक पालक असलेल्या मुलांना, कॅन्सर किंवा एच आय व्ही बाधित दुर्धर आजार असलेल्या पालकांच्या मुलांना, तुरुंगात असलेल्या कैद्यांच्या मुलांना ही योजना मिळते. अशा पालकांच्या कोणत्याही दोन अपत्यांना वयाची अठरा वर्ष होईपर्यंत प्रत्येक महिन्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळतात. त्यामुळे दोन्ही अपत्यांचे स्वतंत्र फॉर्म भरावे सुद्धा लागणार आहे. घटस्फोटित व परित्यक्त्या महिलांच्या मुलांना सुद्धा हा लाभ मिळतो. फक्त घटस्फोटित महिलांनी घटस्फोट झाल्याचे कागदपत्रासह अर्ज करावा लागणार आहे. ज्या महिला पतीपासून विभक्त आहेत त्यांनी तसे पुरावे व समक्ष अधिकाऱ्यांच्या सहीचे पत्र सुद्धा सादर करावे लागणार आहे. तर अशा पद्धतीने जे एकल पाल्य आहेत तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.